सुप्रभात. नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका मुरंबाच्या आजच्या भागामध्ये शशिकांत घरी आल्यावर आजी त्याला विचारू लागते की अरे शशिकांत, तुझं अशी अवस्था कोणी केली, कोणी तुला कलर लावला आणि का? मग शशिकांत म्हणतो की काही नाही, मी ऑफिसला जात होतो तेव्हा रस्त्यावर 2-4 मुलांनी मला कलर लावला. आणि मग रमाकांत खूप हसत असतात, तर सीमालाही खूप हसायला येतं. आणि शशिकांत म्हणतो की सगळे मला हसताय काय, हां माझा कलर लागला हे बघून का? शशिकांतला राग येतो. तर अक्षय सांगायला लागतो की काय नाही, चार चार मुलं रस्त्यावर उभी होती, त्यांनी कलर लावला, बाबांच्या अंगावर फुगे फेकलेत आणि त्यांच्या पाठीमागे पण काहीतरी लावलं आहे. धमालच झाली आज, काय कळालंच नाही असं का केलं असेल. आणि मग शशिकांत म्हणतो की अक्षय, तू जरा गप्प बसतो का, इतकं का हसत आहे, जा बरं तू गाडीमध्ये जाऊन बस, मी हा कलर काढून येतो. आणि मग आता कलर काढण्यामध्ये आनंद मदत करणार आहे. आनंद पेंटर असल्यामुळे शशिकांतचा कलर काढण्यासाठी लिक्विड देणार आहे. तर पुढे आता रमा खूप इमोशनल झालेली आहे. ती अक्षयला म्हणते की अक्षय, असं रस्त्यावरती ओरडून बिझनेस करणं मला जमत नाही आहे. आधीची रमा वेगळी होती, पण आता मला हे शक्य होणार नाही अक्षय. आणि रमा रडायला लागते आणि म्हणते की जेव्हा रस्त्यावर ओरडून ओरडून मी गिऱ्हाईकांना वळवेल तेव्हा जर मला कोणी ओळखलं, जर त्यांना कळालं की ही मुकादमांची सून आहे आणि रस्त्यावर ही बिझनेस करते, तर आपल्या घराची काय इज्जत राहील. तर अक्षय म्हणतो की अगं रमा, ज्या घरातल्यांनी आपल्याला घरातून हाकलून दिले, आपल्याला नोकरासारखी वागणूक दिली, त्यांचा तू विचार का करतेस? हे जर आपण नाही केलं तर आपण अस्तित्व कसं निर्माण करू? आणि ही लोकं पुण्याची आहेत, ते तुला चार प्रश्न विचारणारच, त्यांना जर प्रॉडक्ट द्यायचं असेल तर प्रॉडक्टबद्दल माहिती द्यावीच लागणार आहे रमा. मग रमाला अक्षयचं म्हणणं पटतं आणि त्यानंतर रमा म्हणते की ठीक आहे, मग मी करते प्रयत्न. आणि त्यानंतर ती खूप प्रॅक्टिस करत असते की काय बोलायचं लोकांसमोर. अक्षय तिला खूप सपोर्ट करत म्हणतो की नाही रमा, तुला हे जमेल आणि तू करणारच. त्याप्रमाणे रमा तयारी करून प्रॉडक्ट विकायला जाते आणि माईकवरती अनाऊन्समेंट करते की राजकुमार आणि राणी दोघांनी मिळून केला प्रेमाचा मुरंबा, या चव चाखा आणि थोडा वेळ द्या, असं म्हणत ती अनाऊन्समेंट करत असते. तर तिचा मुरंबा घ्यायला खूप सारे लोक येतात आणि खूप गर्दीही वाढते. सर्व खूप इंटरेस्ट दाखवल्यामुळे रमा खूपच खुश होते. आणि मग आता रमाचा बिझनेस जोरदार चालू आहे हे अक्षय आणि भूषण लांबून बघत असतो. भूषण लगेचच अक्षयला म्हणतो की काय बाबा अक्षय, तुझ्या बायकोने तर कमालच केली, आजचं जो काही मनोरंजन होतं ते तर हाऊसफुलच झालं. वहिनींना खरंच जमते हां अक्षय, टेन्शन घेऊ नको, सर्व काही ठीक होईल. तिथे एक माणूस येतो आणि तो मुरंबा हातात घेताच रमाला म्हणत असतो की खरंच काय मुरंबा आहे हो तुमचा, एक काम करा ना, तुमच्या हातानेच मला भरवा. हे ऐकून रमाला खूप चीड येते, खूप राग येतो. रमा आता त्या माणसाच्या एक कानाखाली ठेवून त्याला जाब विचारणार आहे की कोण आहेस तू, चालता हो इथून. खूप चिडते आणि ही दोघं अक्षय आणि भूषण दोघं जण तिची गंमत पाहत असतात. तर असे बरेच अनुभव येत आहेत रमाला आणि मुरंबाचाही बिझनेस जोरात होत आहे. तर प्रेक्षकांना जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, पाहत राहा मुरंबा. तर भेटूया उद्याच्या भागामध्ये. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा रोजचे अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.